नमस्कार, sonali kitchen katta recipe चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण झटपट अगदी कमी वेळेत कमी साहित्यात हॉटेल स्टाईल चमचमीत अशी फ्राईड राईस ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. मस्त अशी मोकळी झटपट आणि कलरफुल अशी फ्राईड राईसची रेसिपी बनवण्यासाठी खास हा एक पदार्थ वापरलेला आहे आणि घरच्या घरी मस्त काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही या पद्धतीनं फ्राईड राईस ही रेसिपी बनवून खाऊ शकता. मस्त होते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही साध्या तांदळापासून किंवा बासमती, कोलम कोणत्याही तांदळापासून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला आपण सुरू करूया. तर मी ते कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा, जेणेकरून छान असा फ्लेवर लागतो आणि कांदा कच्चा लागणार नाही. तर कांदा बघा मस्त मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये वाटाणा घेतलेला आहे हिरवा किंवा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथं मी वाटाणा टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकून घ्या, जेवढं तुम्हाला आवडतात तेव्हा भाज्या तुम्ही टाकून घ्यायच्या. तर मी इथं एकदम असं बारीक कट केलेलं गाजर घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची अशी लांब काप छोटे काप करून घेतलेले आहेत. तर टोमॅटो, गाजर, पत्तागोबी असे प्रत्येक वेगवेगळे तुम्ही ह्यामध्ये भाज्या टाकू शकता. तर मी इथं कांदा, वाटाणा, हिरवी मिरची आणि गाजर टाकून 2-3 मिनटं छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून याचा कच्चापणा निघून जाईल. तर त्यातच मी इथं शिमला मिरची घेतलेली आहे हिरव्या कलरची. तुम्ही 2-3 कलरचे जे ही शिमला मिरची भेटतात ते सुद्धा वापरू शकता. तर इथं बघा छान असं तेलावर आपल्या ह्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आणि 2 मिनटं ह्या भाज्या थोडंसं शिजल्या गेल्या की त्यामध्ये पत्तागोबी टाकायची. पत्तागोबी शिजायला जास्त वेळ नाही लागत, म्हणून मी थोडंसं नंतर टाकलेला आहे. थोडंसं कच्चे अशा भाज्या असलं तरीही ही राईस छान लागतो. तर बघा अशा पद्धतीनं 2 मिनटं मी ही भाज्या तेलामध्ये परतून घेते. छान असं 2-3 मिनटं परतून घ्यायचा, जेणेकरून यामधला कच्चापणा निघून जातो. तर बघा छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये मी इथं लसूण आणि आलं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलेलं किंवा लसूण आल्याची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर हे सगळं टाकून आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. छान असं 2-3 मिनटं लसूण आलं हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं.
जेणेकरून कच्चापणा निघून जाईल. तर बघा आपलं हे छान सगळं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण शिजवलेला भात घेणार आहोत. भात छान असा मोकळा मोकळा शिजून घ्यायचा आणि थोडंसं वाफल्यावर एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून हे भात मोकळा होतो, मोकळा छान असा सुटसुटीत होतो. तर आपण आज मस्त अशा पद्धतीचा मसाला घेतलेला आहे. फ्राईड राईसचा मसाला हा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर झटपट अशा पद्धतीनं मी फ्राईड राईसचा हा मसाला टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ह्यामध्ये रेड चिली सॉस आणि सोया सॉस थोडं थोडंसं टाकायचं आणि थोडंसं विनेगर टाकायचं. हे सगळं टाकून तुम्हीसुद्धा हा राईस बनवू शकता. जर ते जरी नसेल तर तुमच्याकडे पास्ता मसाला जो असतो तो सुद्धा टाकला तरी खूप छान असा फ्लेवर येतो आणि खायला टेस्ट लागते. तर अशा पद्धतीनं बघा सगळं असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. 2-3 मिनटं मिक्स करायचं, त्यावर मस्त अशी बारीक हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. 2-3 मिनटं सगळं हे छान असं मिक्स करून घेऊन आपली ही झटपट अशी फ्राईड राईस ही रेसिपी तयार झालेली आहे. झटपट काहीतरी वेगळं आपल्याला खावंसं वाटलं तर तुम्ही ह्या पद्धतीनं बनवू शकता किंवा रात्री उरलेल्या भातापासून सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर छान होते मस्त, लहान मुलांना सुद्धा ही रेसिपी काहीतरी वेगळं, दररोजचा तोच मसाले भात किंवा फोडणीचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं झटपट अशी ही रेसिपी बनवू शकता. माझ्या चॅनलवर अशाच पद्धतीनं झटपट व कमी साहित्यात घरच्या घरी साहित्यात तयार होणारे रेसिपी मी अपलोड करत असते. नक्की जाऊन बघा कशा झाल्या, कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अजून नवीन व्हिडिओ काढण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. बघा मस्त सुटसुटीत आपली झटपट अशी घरच्या घरी कमी साहित्यात फ्राईड राईस ही रेसिपी तयार झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये तुम्ही भाज्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर अशा पद्धतीनं तुमच्या जवळपास मसाला भेटला नसेल तर तुम्ही ह्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकून बनवू शकता. सगळ्या भाज्या टाकायच्या आणि छान असं लाल मिरची, तिखट सगळं टाकून ह्यामध्ये एक पॉकेट मॅगी मसाला टाकून द्यायचा आणि छान असं मिक्स करून ही जर तुम्ही राईसची रेसिपी बनवाल तर छान असं लहान मुलंसुद्धा खातील आणि मोठ्यांनासुद्धा आवडेल अशी ही झटपट तुम्ही फ्राईड राईसची रेसिपी करून खाऊ घालू शकता. चला तर मग असा झटपट व पारंपरिक व चटपटीत रेसिपी घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.